एकीकडे लग्नासाठी मुली मिळत नाहीत, तर दुसरीकडे मात्र हुंड्यासाठी छळ करण्याचे प्रकार आजही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. मुखेड तालुक्यातील राठोडवाडी येथे प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. हुंड्यात ठरलेले 1 लाख रुपये न दिल्याने विवाहितेची विष पाजून हत्या केल्याचा आरोप मयताच्या वडिलांनी केला आहे. चिवताई राठोड या मुलींचा विवाह सुधाकर राठोड यांच्याशी मुखेड तालुक्यातील राठोडवाडी येथे 2 जुलै 2025 रोजी झाला होता. लग्नात 6 लाख रुपये हुंडा ठरले होते. त्यातील 1 लाख रुपये हुंडा शिल्लक असल्याने हे पैसे घेऊन ये म्हणून विवाह झाल्यापासूनच त्रास देण्यास सुरुवात होती. 10 जुलै रोजी रात्री मारहाण करून विष पाजून दवाखान्यात उपचार चालू असताना 13 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात मुखेड पोलीस ठाण्यात तक्रारीवरून सासरच्या चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरीही आरोपी मात्र अद्यापही फरार आहेत.
चव्हाण, मसूर तांड्याचे आहे. माझी मुलगी वामन देवला ताऊबाई वामन देवला चव्हाण हे 20 घंटे झाले मरून पावलेली आहे. ते जाधव सर आणि केंद्रे सर ह्यांनी आणि ते अक्करग्याचे पोलीस पाटील चव्हाण सर ह्यांनी हे तिथनं काही सरकारी दवाखान्यामधलं कुठलं ते पोलीस स्टेशनामधलं कुठलं येत नाही. माझं मुलीचे मरण पावलेले आहे. कुठलंही पण गंभीर परिस्थिती आहे माझी. वीज बाधा करून मारून टाकून दिले साहेब. ही चौकशी करून न्याय न्याय मिळायला पाहिजे, अन्यथा नाही भेटल्यास मी आत्महत्या करून घेणार साहेब.